रिसोड एसटी बस स्थानकावर खिसे कापू चोरांचा सुळसुळाट. बँगल्स व्यापाऱ्याला दिवसाढवळ्यात 30,000 रुपयांनी लुटले. रिसोड एसटी बस स्थानकावरील घटना. रिसोड येथील बस स्थानकावर बांगड्या व्यापाऱ्याला 30,000 रुपयांनी खिसेकापू चोरांनी लुटल्याची घटना 20 एप्रिलला दुपारी 2 वाजता घडली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार परभणी येथील अप्सरा बँगल्सचे व्यापारी गफरण यांचे वसुली अधिकारी चंद्रकांत भीमराव वायभासे, वय 35 वर्ष, राहणार परभणी, हे रिसोड येथील बँगल्स व्यापाऱ्याकडे वसुली करण्यासाठी आले होते. रिसोड येथील शिवशक्ती बँगल्सचे मालक रवींद्र कानडे यांच्याकडून 30,000 रुपये बँगल्सची रक्कम घेऊन परभणी येथे जाण्यासाठी रिसोड येथील बसस्थानकावर आले असता रिसोड ते जिंतूर या बसमध्ये चढत असताना 20 एप्रिलला दुपारी 2 वाजता अज्ञात खिसे कापूने त्यांच्या खिशातील नगदी 30,000 रुपये काढून घेतले आणि पोबारा केलाय. वसुली अधिकारी चंद्रकांत वायभासे हे बसमध्ये चढल्यानंतर तिकीट काढायला खिशात हात घातला असता खिशातील 30,000 रुपये नगदी रक्कम लंपास झाल्याचं त्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ आरडाओरड केली, परंतु तोपर्यंत अज्ञात खिसेकापू चोर घटनास्थळावरून पसार झाला होता. सदर घटनेची माहिती रिसोड पोलीस स्टेशनला कळताच रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस घटनास्थळी येऊन घटनास्थळाचा पंचनामा केलाय व सदर बस प्रवाशांसह तपासणीसाठी रिसोड पोलीस स्टेशनला आणण्यात आली आहे. सदर बसमधील सर्व प्रवाशांची पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी झाडाझडती घेतली, परंतु काही निष्पन्न झाले नाही. रिसोड येथील बस स्थानकावरील चोऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून वाढत्या चोऱ्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण वाढत असून वाढत्या चोऱ्यांमुळे प्रवाशांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर घटनेसंदर्भात वृत्त लिहीपर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर बसस्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने चोरीचे प्रमाण वाढले. रिसोड येथील बसस्थानकावर चोऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून या अगोदर अनेक महिलांच्या अंगावरील दागदागिने साखळी चोरांनी चोरून नेले. त्यामुळे नागरिकांच्या खिशातील रोख रक्कम लंपास करण्यात चोरांना यश मिळाले असून याला रिसोड बसस्थानकावरील बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरेच कारणीभूत असल्याचं प्रवाशांमध्ये बोललं जात आहे. रिसोड एसटी बस स्थानकावरील मागील अनेक दिवसांपासून सीसीटीव्ही कॅमेरे बंद असून याचाच फायदा खिसे कापू चोर व साखळी चोर घेत असून प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रिसोड एसटी बस स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ सुरू करून घ्यावेत अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.